कोकण पदवीधर मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना आमचा पाठिंबा असल्याचं देखील त्यांनी यावेळी जाहीर केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय मोरे यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगितलं होतं आणि संजय मोरे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. तसेच महायुतीचा उमेदवार म्हणून निरंजन डावखरे यांना निवडून आणणार असल्याचा विश्वास देखील संजय मोरे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आपल्याशी मीडियाशी मी स्वतः बोललेलो आहे की अ, शेवटी आम्ही अ, मी महायुतीचा उमेदवार असेल आणि महायुतीच्या मा- नेत्यांमध्ये जी काही चर्चा होईल आणि तो काही निर्णय होईल तो आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना तो अ, बंधनकारक आहे आणि आम्ही तो मान्य करू. आणि त्याप्रमाणे आता अ, आमचे माननीय प- प- पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेब यांनी अ, मला आदेश केला की आपण फॉर्म विड्रॉ करायचा आहे आणि आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार मी आज या ठिकाणी कोकण भवनला येऊन आज फॉर्म विड्रॉ केलेला आहे. आमचे केदार काळे जे आहेत त्यांनी, हे आमचे प- पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यांनी अ, फॉर्म भरला होता आणि आम्ही दोघांनी फॉर्म विड्रॉ केला आणि आता महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यांना आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एक दिलाने काम करून त्यांना भरघोस मताने निवडून आणू.